पैशाचा माज काय असतो ते पहा. आपल्या भारत देशात करोडोचा घोटाळा करून पळून जाणारे ललित मोदी आणि विजय माल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यामध्ये ललित मोदी स्वतः म्हणतो, आम्ही भारत देशातले सर्वात मोठे फरार आहोत. आपल्या भारत देशातील सुरक्षा यंत्रणा ठेंगा दाखवत परदेशात ऐशो आराम करणारे हे धनाढ्य फरार. पहा हा व्हिडिओ आणि मांडा या व्हिडिओबद्दल तुमचे रोखठोक बेधडक मत.
The two fugitives, the biggest fugitives of India.
You know, you're lucky that we haven't brought that photograph with you hanging upside down in one of your videos.
I know, I know.
I asked it for it. We're gonna get, we're gonna get it.
I have it.
You have it. Okay, perfect. That's what we're looking.
अशाच प्रकारच्या रोखठोक बेधडक बातम्यांसाठी, नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या हक्काचे चॅनल आत्ताच लाईक, शेअर, कमेंट्स, फॉलो आणि सबस्क्राईब नक्कीच करा. पैशाचा माज काय असतो ते पहा. आपल्या भारत देशात करोडोचा घोटाळा करून पळून जाणारे ललित मोदी आणि विजय माल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यामध्ये ललित मोदी स्वतः म्हणतो, आम्ही भारत देशातले सर्वात मोठे फरार आहोत. आपल्या भारत देशातील सुरक्षा यंत्रणा ठेंगा दाखवत परदेशात ऐशो आराम करणारे हे धनाढ्य फरार. पहा हा व्हिडिओ आणि मांडा या व्हिडिओबद्दल तुमचे रोखठोक बेधडक मत.
The two fugitives, the biggest fugitives of India.
You know, you're lucky that we haven't brought that photograph with you hanging upside down in one of your videos.
I know, I know.
I asked it for it. We're gonna get, we're gonna get it.
I have it.
You have it. Okay, perfect. That's what we're looking.
अशाच प्रकारच्या रोखठोक बेधडक बातम्यांसाठी, नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या हक्काचे चॅनल आत्ताच लाईक, शेअर, कमेंट्स, फॉलो आणि सबस्क्राईब नक्कीच करा.